एक चेअर घ्या बाळासाहेब.
या ना बरोबर.
सरकून घ्या ना.
नाही नाही, हे हे जुने हे दाऊदचं आहे. पाणी मागवलं.
आपल्याकडे टायमावर आपण तो साधन.
नितीन भाई, पाणी
हे दाऊद.
नाही, आमचं झालं.
दाखवायची गरज नाही आपल्याला.
हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरेंचा. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, अरे आदित्य साहेब आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो, जय भवानी. सुधाकर बडगुजर अंगार है, सुधाकर बडगुजर अंगार है, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे निकाल आड्याच्या बैलाला,
दादा भुसेच्या बैलाला, रमण घोषाच्या बैलाला, या संदीप सारख्या कांद्याच्या बैलाला.
सुधाभाऊ, जो काही विषय झालेला आहे आपल्याला माहिती आहे, या संदर्भातली आपली काय प्रतिक्रिया, नेमकी आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत, मला असं वाटतं त्यांनी योग्य माहिती घेतली नाही. माहिती जर घेतली असती दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळा विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटेल होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एकसुद्धा साधी एन सीसुद्धा दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झालेत. बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असेल ना. मग दोन हजार सोळामध्ये मला मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते, त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा, मला सुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी, तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तो माहीत नाही.
नाही, पण मग आता या सगळ्या आरोपांच्या संदर्भात आता आपली पुढची भूमिका काय आहे?
आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे. त्या व्यतिरिक्त काही
भाऊ, तुमचा हे हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाच एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकतं. आणि पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, मग तू माहिती घेतील ना, माहिती काढतील ना.
हम्म, हम्म,
तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला
हम्म.
की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना.
भाऊ, तुम्ही नारायण राणेंवरती गुन्हा दाखल केला होता, कुठेतरी त्याचा वचपा काढण्यासाठी हे सर्व घडून आणले जात आहे असं वाटत नाही का आपल्याला?
हे बा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात, बुद्धिबळाचा खेळ चालू असतो, हरकत नाही. त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील, त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत, हे चालूच राहणार राजकारणामध्ये, त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटत नाही.
नाही, पण मग आता चौकशीला बोलवलं तर तुमची पुढची भूमिका?
सहकार्य राहील ना, चौ पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चितपणाने करेल.
तुम्ही म्हणतायत हा बेबनाव आहे, मग तुम्ही या विरोधात काही ऍक्शन घेणार आहात?
पुढील काळामध्ये सुषमा अंधारे ताई माझ्याशी बोलल्यात, त्या बाबतीमध्ये सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे.
हा,
मी सर्व माहिती त्यांना सुपूर्त केलेली आहे.
बर.
राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं, त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेले. हे सोशल मीडियावर तोही व्हिडिओ फिरतोय, तीही क्लिप फिरते.
पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेलं आहे, तेही फिरते. प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिर्ची यांचं तर जॉईंट व्हेंचर आहे, करार आहे, त्याचं काय झालं? आता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही. सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असेल तर माहीत.
पालकमंत्र्यांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, देशद्रोही असं देखील म्हटलंय.
हा पालकमंत्र्यांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ते एम डी ड्रग्स प्रकरणात तेच आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे जिवारी लागलेले आहे. मोर्चा काढला, जिवारी लागलं. परवा सुषमा अंधारे यांची सभा झाली की सबसे का काला कलंक होता है, काजल से काला कलंक होता है, ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलेला आहे, टिळा लावलेला आहे त्यांचा, तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करतायत. बडगुजर बडगुजर काय अख्खी शिवसेना त्यांना जंग जंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून मग प्रतिहल्ला करते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील, सुनीलभाऊ असतील, दत्ताजी असतील, सर्व विलास अण्णा असतील, डी जी सूर्यवंशी असतील, सचिन मराठे असतील, सर्वजण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ. ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करू.
पोलिसांनी काही संपर्क केला का तुम्हाला आता?
नाही, मला काय अजून फॉलो पण
फोन वगैरे काही?
भाऊ, ठाकरे गटाच्या एम डी प्रकरणामध्ये देखील विनय पांडे अशी चौकशी झाली होती, मात्र पुढे काही आलं नाही. आपल्यावर देखील आता बेछूट असे आरोप केलेले आहेत. काहीतरी टार्गेट करून केलं जात आहे का असं वाटतं?
टार्गेट निश्चितपणाने टार्गेट केलं जातं आहे, परंतु असे प्र असे प्रकार होत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात, त्याला खचून न जाता खंबीरपणे उत्तर देणं हे विरोधकांचं काम आहे आणि सत्ताधाऱ्याचं काम आहे आरोप करणं आणि त्याचं खंडन करणं. हे निश्चितपणाने पक्षप्रमुखसुद्धा माझ्याशी बोललेत त्या विषयावरती.
तुमच्या एका कार्यकर्त्याला अटक केलेली आहे, तुम्ही अटकपूर्वासाठी काही प्रयत्न करणार?
नाही, गरज काय पूर्ण करण्याची?
जामीन?
हां, तो जेलमध्ये असेल किंवा त्याची माझी भेट जेलमध्ये झाली असेल, जेलच्या बाहेर तो कुठल्या कारणाने आला आहे, कुठल्या कार्यक्रमात भेटला आहे, हे काय विषय नाही. सात लग्नामध्ये अनेक आमदार होते, मग त्यांना अटक झाली का? मिरची प्रकरणात, इक्बाल मिरची प्रकरणात जॉईंट व्हेंचर आहे, त्याचं काय झालं?
दादा भुसेंनी तुमच्या संपत्तीचा विषय पण तिथे घेतला की तुम्ही कोट्यावधीची संपत्ती.
दादा भुसे एक इरिगेशनला जेई म्हणून काम करत होते आणि तिथं पण निलंबित झाले होते. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं, आपण का निलंबित झालो होतो? भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी, आमच्या अंगाशी नाही. आमची प्रॉपर्टी ना लिगल आहे. एक रुपया जर इकडे तिकडे सापडला तर राजकारणाचा संन्यास घे. चला.
एकूणच.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या कोंबडी चोरच्या बैलाला, पुण्याच्या बैलाला, या नारायण राणेच्या बैलाला, या एकनाथ शिंदेच्या बैलाला, या बैलाला.
या.